आयुष्यात सर्व गोष्टी परत मिळतात, पण ढगाआड गेलेला मित्र परत दिसत नाही, परत भेटत नाही. म्हणून ही कविता खास तुमच्या माझ्या दोस्तांसाठी. दोस्ता वागरे, दोस्ता वागरे, दोस्ता सारखा दोस्त आयुष्यात असतो कर्णासारखा. भेटलास तू अनोळखी सारखा, झालास तू काळजा सारखा. दोस्ता वागरे, दोस्ता वागरे, दोस्ता सारखा दोस्त असतो खरा कर्णासारखा. धावलास तू माझ्या दुःखामध्ये वाऱ्यासारखा, म्हणून भासतो तू मला कडक उन्हामध्ये त्या पावसासारखा. पाहताना तुला जीव सुखवतो माझा, पाहताना तुला जीव सुखवतो माझा. धर रे हात माझा त्या कृष्णासारखा. दोस्ता वागरे, दोस्ता सारखा.